गुड मॉर्निंग सगळ्यांना. सो हा आमचा आहे दुसरा दिवस. तर मग आम्ही विहान उठला, विहान उठल्या उठल्या दुकानात गेला होता पप्पांसोबत, त्यांना आणले होते बलून. मग तो मी उठल्यावर माझ्याकडे आला, मग थोडासा त्याचा लाड वगैरे केला आणि नंतर दिला त्याच्या आजीने त्याला चहा. चहा पित होता. त्यानंतर बघा इकडे आमच्या नाश्त्याची सुद्धा तयारी चालू होती. आता करत होत्या नाश्त्याची तयारी. त्यांनी कांदा वगैरे कापून ठेवलेला होता. त्यानंतर सगळं मस्त असं नाश्त्यासाठी तयार केलेलं होतं. आज करणार होतो आम्ही उपमा. तर त्या उपमा कशा करतात बघा, त्याच करणार आहेत उपमा आज. मस्त असा उपमा करत आहे. त्यानंतर त्यांनी टाकलं तेल, तेलात टाकली मोहरी. मोहरी पहा कशी नाचू राहिली, तर ते नाचू राहिली तर ते एकटीला कुठे नाचू देतात, तर त्याच्यासोबत त्यानं जिरंही टाकून घेतलं. मग जिरं टाकल्यावर त्यानं टाकला कांदा, टोमॅटो आणि मिरची, तिन्ही एकदाच त्याला टाकून आणि मस्त मस्त आता ते एकजीव करणार आहेत आणि तेलात मस्त होऊ देणार आहेत. आता तुम्हाला वाटत असेल की याच्यात फक्त कांदा आणि टोमॅटो हा तसाच राहील, एकखट्टा कोण टाकत असते का, तर त्या टाकतात आणि खूप मस्त त्यांच्या हातचा टेस्टी असा उपमासुद्धा होतो. आणि तुम्हाला नंतर दिसणारच पूर्ण एकजीव होतो ते, पूर्ण एकत्र मिक्स केल्यावर एक पूर्ण एकजीव करू देऊ देतात त्या. आणि नंतर त्याच्यामध्ये टाकले त्यांनी शेंगदाणे, कढीपत्ता आणि आपली कोथिंबीर. त्यानंतर बाजूला त्यांनी पाणीसुद्धा ठेवलेलं आहे गरम व्हायसाठी. ते गरम गरम पाणी त्या आपण रवा जेव्हा टाकतो त्यावेळेस त्याच्यामध्ये टाकायला. खूप मस्त असं उपमाला इकडे म्हणतात उपीट, आमच्याकडे म्हणतात उपमा. उपमा म्हणजे रव्याचं उपीट जे ज्याला तुम्ही म्हणता त्याला आम्ही उपमासुद्धा म्हणतो. त्यानंतर बघा मस्त असं त्यांनी कोथिंबीर परत टाकली आणि कढीपत्ताही टाकून दिला जो उरलेला होता तो. आणि मस्त एकजीव केलं, ते पूर्ण एकजीव होतं. मस्त मस्त खूप छान टेस्टी असा त्यांच्या हातचा उपमा होतो. उपमा काय त्यांच्या हातचं काही पण खा, मस्त होतं. त्यानंतर बघा आता टाकणार आहे ते एकत्र होतच आहे, तर थोडंसं होऊ देत आहे तेलामध्ये स्लो याच्यामध्ये. त्यानंतर टाकला त्यांनी रवा. आता तो रवा तुम्ही म्हणणार भाजून घेतलेला आहे का, तर तो भाजून घेतलेला नाही आहे. आता त्या त्याच्यामध्येच भाजणार आहेत, पण आम्ही त्याच्यात विसरलो मीठ आणि हळद टाकायला. तर मग त्यांनी परत मीठ आणि हळद टाकून घेतली आणि आता ते मस्त असं मिक्स करतात. मिक्स केल्यानंतर खमंग असं भाजून घेतात, जेणेकरून त्याचा मस्त असा वास येतो. वास आल्यानंतर मग त्या त्याच्यामध्ये पाणी टाकतात. बघा त्या करत आहेत, त्यांनाही मी थोडंसं घेतलेलं आहे. मस्त असं त्या मिक्स करत आहेत आणि त्यांचे पाय दुखतात म्हणून त्या वाट्यावर बसून उपमा करत आहेत. तर बघा मस्त असं त्यांनी भाजून घेतलेले, छान असं वास आल्यानंतर त्यांनी त्याच्यामध्ये उकळलेलं आपलं जे गरम पाणी झालेलं होतं ते पाणी टाकलं. पण पाणी टाकल्यावर मला वाटलं की आता झालं बयकला आपला हा उपमा, आपण पहिल्यांदाच व्हिडिओ काढत आहे आणि त्याच्यात हा उपमा बयकला, काहून की त्याच्यात पाणी जास्त झालं. तर पाणी ते काही जास्त झालेलं नाही आहे, तुम्हाला समोर दिसेलच. मला तरी सुरुवातीला तसंच वाटलं. मी म्हटलं त्यांना की आता पाणी जास्त झालं, पण त्या म्हणत होत्या की नाही बरोबर आहे पाणी. तर पहा नंतर असं मस्त असं ते होऊ देतात. आणि हा जवा रवा होता जाडा, त्याच्यामुळे त्या म्हणल्या त्याच्यात पाणी जास्तच पाहिजे. तर पाणी पहा थोडं थोडं असं नाचू राहिलं, रव्याला घेऊन ते नाचू राहिलं सोबत सोबत, दोघंही जणं नाचत आहेत त्या पाण्यात. तर मग ते पाणी पूर्ण असं पिऊन घेत आहे आता रवा. पहा रव्याला वाटलं की पाणी आता तू पडला तर खरी, पण त्याच्यात त्यानं तुझ्याच लावलं. तर ते मी पहा कसं तुला आता कमी करतो, तर ते रव्यानं खरंच ते कमी केलं. मग आली प्रियल, प्रियलला आजी म्हणे उठवून बघ.
ती म्हणते छान झालं. तर त्याच्यानंतर त्यांनी मस्त बा पूर्ण पाणी रव्यानं आटून घेतलं. मग विहानजवळ आला. विहान म्हणे मला काढून दे, काढून दे. तर हा बॉल कोणी आणत असते का सांगा तुमच्या मुलांसाठी? पण त्याच्यात तुमच्या इकडे दुसरं काही निघत असेल, पण आमच्याकडे काय निघते पा. आमच्या पोरानं आणलं पा, त्याच्यातून काय निघते
बलून आणला.
बघा आता. बघा, त्याच्यामधून निघाले बलून. सो तुमच्या इकडे बलून खरंच निघतात का त्याच्यामधून सांगा, कारण आम्ही तर त्याच्यामधून पहिल्यांदा आणलं होतं तर चिम्स निघाले. त्यानंतर आले प्रियलचे पप्पा. प्रियलचे पप्पा बा कसे लाजत होते. त्याला वाटलं मी व्हिडिओ कॉलच करत आहे कोणाला, कोणाला दाखवू राहिले, तोंडावर रुमाल घेऊन टावेल घेऊन बसले. त्यानंतर आत्यानं आणला मस्त गरम गरम उपमा. मग ते उठले, उपमा खायला बसतेच तर लेकरू कायला खाऊ देते, लेकरू त्याच्या अंगावर जाऊन बसलं. पहा आता लेकराचे नाटकं पहा तुम्हीच कसे करते लेकरू. लेकरू लय बदमाश आहे आमचं. नुसतं ते खायला बसले, काही जेवण करायला बसू की काही करू, ते त्यांच्या अंगावर बशीन, डोक्यावर बशीन, ते ते लूस लाच चालूच असते त्याचं. ते उलचक 5 मिनटं मुकाट्यानं बसत नाही. विहान दिसते शांत, तेवढा शांत नाही आहे. आता माझ्या खूप साऱ्या मैत्रिणींना माहिती आहे विहान कसं आहे, पण <laughs> त्यांना त्यांच्यामधलं जो मेन विहान आहे तो आता व्हिडिओच्या मार्फत त्यांना दिसणार आहे की विहान खरंच शांत आहे की पाजी आहे. तर बघा, ते त्याचं चालूच होतं इकडून तिकडून. त्याच्यानंतर तो त्यालाही वाटते की उपमा खा, तो थोडासा बोटानं घ्यायला पडतो, पण त्याला लागते चटका, मग तो थोडासा असं नाचतो. तर मग त्याला चटका लागल्यानंतर परत मग आता तो खाली बसते आणि थोडासा खाऊन बघते की तिखट आहे की गरम आहे अजून, तर त्याला थोडंसं लागणार आहे. त्यानंतर आम्ही मस्त असा मला पण शिरा आणला, उपमा आणलेला आहे त्यांनी. सो कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की सांगा आणि तुम्हीसुद्धा या खायला. तोपर्यंत बाय मित्रांनो, लाईक करा, शेअर करा.